नमस्कार मित्रांनो, आज आपण मांजर या प्राण्याविषयी दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे, मांजर हा पाळीव प्राणी आहे. त्याला चार पाय असतात. त्याच्या अंगावर मऊ केस असतात. त्याचे डोळे घारे असतात. मांजराला मिशाही असतात. मांजर पांढऱ्या, काळ्या, सोनेरी किंवा करड्या रंगाचे असते. मांजर म्याव म्याव ओरडते. त्याला दूध प्यायला आवडते. मांजराला उंदराची मावशी म्हणतात. मला मांजर खूप आवडते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणता प्राणी सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.